बघा, चक्रवाढ व्याजाने 8000 रुपये गुंतवलेली रक्कम 5 वर्षात दुप्पट होते, तर 20 वर्षांनी ती रक्कम किती होईल असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी रक्कम दुप्पट होते म्हणजे इथं ही प्रिन्सिपल अमाऊंट दुप्पट व्हायला लागली. मग इथं 2P बराबर P म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट कंसामध्ये interest plus rate of interest आणि हा कंस बंद आणि याचा घात किती आहे, दुप्पट, 5 वर्षात व्हायला लागली. इथं खरं तर एन पाहिजे असते, एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स. हे सूत्र आहे, हे सूत्र पाठ करा लेकरांनो. गणित काय म्हणते आता या सूत्रामध्ये किमती टाका. चक्रवाढ व्याजाने 8000 रुपये गुंतवलेली रक्कम 5 वर्षात दुप्पट होते. 8000 गुंतवलेली रक्कम चक्रवाढ व्याजाने 5 वर्षात दुप्पट होते. आता ही दर्शवली माहिती या समीकरणामध्ये टाकायची कशी? दुप्पट होते म्हणजे 8000चे 16,000 होतात, मग इकडं 16,000 मांडा. पी म्हणजे प्रिन्सिपल, मुद्दल अमाऊंट 8000, कंसामध्ये इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज प्लस, सॉरी हे आय म्हणजे इंटरेस्ट अर्थात व्याज अधिक हा व्याज दर, याचा घात 5 का मांडायचा 5, तर 5 वर्षात दुप्पट होत आहे. लेकरांनो, या 16,000 कडे येताना हे 8000 भागीला स्वरूपात का मांडायचे? 1 अधिक कंसामध्ये आर आणि कंसाचा घातांक काय आहे, 5 आहे. हे 8000 इकडं भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. आता हा भाग कितीनं, 2 न जातो, म्हणजे कंसामध्ये आय अधिक आर आणि कंसाचा जो घात 5 आहे याचं मूल्य 2 सापडलं. आता पुढं मुख्य प्रश्नाकडे, तर तीच रक्कम 20 वर्षांनी ती रक्कम किती होईल? 20 वर्षांनी ती रक्कम किती होईल? आपण आता उत्तराकडे चाललो, लक्ष द्या. 20 वर्षांनी रक्कम किती होईल बाबा, हा जो प्रश्न विचारला, मग त्याला काय करा, रक्कम आहे लेकरांनो 8000. लक्ष द्या, इथं हे सूत्र आम्ही मांडा लागलो, म्हणजे पी वाटल्यास हे सूत्र पुन्हा एकदा इथं मांडा म्हणजे तुमच्या लक्षात यावं. पी किती रक्कम होईल असा प्रश्न, सूत्र मांडा लागलो. पी कंसामध्ये 1 अधिक आर, आता मात्र मुदत 20 वर्ष आहे म्हणून कंसाचा घात आता 20. गोष्टी लक्षात घ्या. आता लेकरांनो पुढे चला, किती रक्कम होईल हा प्रश्न. ही रक्कम आहे 8000 मूळ रक्कम, 1 अधिक, लक्ष द्या इथं मांडणी करत असताना आरचा घात 5 आणि त्याचा घात 4 अशी मांडणी करा. याचा अर्थ तोच आहे. एक सूत्र आम्ही विस्तार सूत्रे प्रकरणात अभ्यासलं, याचा घात यम आणि त्याचा घात यन असेल तर या यम एन मध्ये गुणाकार असतो, याचा अर्थ याचा घात यम एन. म्हणजे हे यम जर 5 आहेत, एन जर 4 आहेत तर याचा अर्थ 5 गुणिला 4 याचा घात 20. म्हणजे हे आरचा घात जो 20 आहे ना, हे 5 चौक 20च असल्याप्रमाणे आम्हाला याला तोडायचं काम का पडलं तर इथं 1 नसून हा आय आहे, याचं भान ठेवा. आय अधिक आर आणि त्या कंसाचा घात 5 याचं मूल्य दर्शवलं इथं 2. या ढाच्यामध्ये ही रचना बसवायची म्हणून अशा पद्धतीची विस्तार सूत्रे प्रकरणाचा अवलंब करून ही मांडणी केली. लक्ष द्या, ती रक्कम किती होईल? 8000 मुद्दल आहे, म्हणजे 1 अधिक आर कंसाचा घात 5 आणि त्याचा घात 4 याचं मूल्य आम्हाला माहित आहे किती आहे? 2 सर. लक्ष द्या, रक्कम किती होईल? 8000 आणि याच्यासोबत हे पद गुणिला आहेत, कंसामध्ये आय अधिक आर आणि कंसाचा घात 5 याचं मूल्य 2 आहे. लक्ष द्या, म्हणजे 2 हे याचं मूल्य. आता त्याचा घात काय येणार? 4 येणार लेकरांनो. आता 8000 2चा घात 4 म्हणजे 16 आणि हे गुणाकार जेव्हा तुम्ही करता तेव्हा 16 8 म्हणजे काय होणार? 128 आणि त्यावर हे 3 0. लक्ष द्या, 1,28,000 रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.